राधा सेप, राधा प्रिन्सेस ताई ग, आली का तू? एक नंबरचा लाईक डन केलं, धन्यवाद राधा. कुठं गेली होती राधा? आज गेली नाही कॉलेजला? वासनिक दादा कुठं गेला होता? तो आला होता ना पार्सलवाला, मग त्यांचा फोन आला मला. अभिनंदन ताई, श्री स्वामी समर्थ, लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. तुमची लाडकी मैत्रीण आली. हो, या या. कुठं नाही, आज गेली नाही का म्हटलं कॉलेजला? कॉलेजमध्येच आहे मी. हो का, कॉलेजला आहे का? राधा ताई आलो, आली नाही. नाही, कॉलेजला आहे ती, कॉलेजला गेली आहे. चला या पटापट सगळ्यांनी, गर्दी करा आता तुम्ही. कुठं गेले सगळे? सगळ्या कुठं गेले? कुठंच लाईव्ह चालू आहे. कुठं गेल्या होत्या ताई? तो पार्सलवाला आला होता, मग मी पार्सल घेतला ताई. मला फोन आला तर तू पार्सल घे म्हणून माझ्या मिस्टरचा, तर मग मी पार्सल घेतला. तो तिथं उभा होता <coughs> चक्कीजवळ. राधा, 4 नंबरचं लाईक डन केलेलं आहे. धन्यवाद राधा. जेवण झालं का? हो ग राधा. बघ, आज वॉचिंगच नाही आहे. माहित नाही आज कुठं बिझी आहेत तर माहित नाही सगळेचे सगळे. दादा, जेवण वगैरे केलं की नाही तुम्ही? पुणेकर दादा, अजय दादा, पा कुठं गेले सगळे?
पार्सलवालाला वेळ नाही. कधी पण येते पार्सलवाला, कधी पण येते ताई. चला या पटापट सगळ्यांनी लाईक डन करत चला, कमेंट पण करत चला. शुभम हॅलो, शुभम, शुभम हॅलो. 3 लेक्चर अटेंड केले हो का? मस्त. पाऊस आहे का नाही तिकडे? निवृत्ती आलो आहे, या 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 या. कसे आहे तुम्ही? कहाँ से हो? शुभम दादा विदर्भ. पार्सलवाला तुम्ही फोन नंबर नाही का तुमच्याकडे पार्सलवाल्याचा? कसा राहणार आहे ताई नंबर आपल्याकडे पार्सलवाल्याचा? ते लोक पार्सल वाटाचं काम करतात, आपल्याकडे त्यांचा नंबर कसा राहणार आहे? त्यांचा नंबर नाही राहत आपल्याकडे. हो आहे पाऊस. निवृत्ती नमस्कार. सरफराज नमस्कार दादा. चला पटापट या सगळ्यांनी, जॉईन होऊन जा लाईव्हला आता पटकन. शुभम दादा विदर्भ मध्ये कुठलं गाव? नागपूर जिल्हा, नागपूर जिल्हा. पार्सलवाल्याचा का फोन नंबर राहील? नाही, पार्सलवाल्याचा फोन नाही राहत आपल्याकडे. मी आलो पण मला चहा कोणी दिला नाही. चला दादांना चहा पार्सल करा बरं. बनवली का? बनवल्या का सुजाताताई चहा? सगळ्यांसाठी करा तुम्ही. आज सुजाताताई करतील. प्रॉपर कहाँ से है? अरे भैया हम नागपुर जिले से है, आप कहाँ से है? नागपुर जिला. आप कहाँ से हैं भैया जी? शुभम जी आप कहाँ से है? मैं नागपुर से हूँ, नागपूर जिल्हा. राधा कॉलेजला गेली आहे, ती लाईव्ह वर बघत आहे. कशी बघत आहे काय माहित. अजनी किती दूर आहे? AMT, AMT म्हणजे काय? AMT म्हणजे काय शुभम दादा? लाईव्ह परत करू का आता? हो करा दोनदा. आमच्या कॉलेजला मोबाईल अलाउड आहे. महेश दादा हॅलो. अमरावती, अच्छा AMT म्हणजे अमरावती. अच्छा तुम्ही अमरावतीचे आहात काय? मग सबस्क्राईब करा शुभम दादा तुम्ही चॅनलला. आणि व्हिडिओ पण बघा. Homemaker Shital चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक डन पण करत चला, कमेंट पण करत चला. क्लासमध्ये जरी नेला तरी चालतो. अगं असं नको करू बाई, असं नाही चालत. पाऊस चालू आहे का विदर्भा? हो हो, आज महेश दादा पाऊस सुरू आहे, आज आज सुरू आहे. मी कशी देऊ चहा? मी फोन फोडून देऊ का चहा? हो आज सगळ्यांसाठी चहा करा तुम्ही, सगळ्यांसाठी चहा करा सुजाताताई तुम्ही.
मस्त गरमागरम कडक चहा करा तुम्ही आमच्यासाठी. सगळ्यांना, लाईव्हवरील सगळ्या सदस्यांना द्या. क्षीरसागर दादा आहे, त्यांना द्या चहा. ताई ग, चालू लेक्चरमध्ये फोन ऑन असला तरी कोणी काही बोलत नाही. हा कोणता कॉलेज आहे ग तुझा? जय भीम. नमो बुद्धाय दादा, नमो बुद्धाय. महेश दोंडे. चला पटापट लाईक डन करत चला प्रत्येकाने आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि व्हिडिओ बघा सगळ्यांनी, आज व्हिडिओ बघा, सगळ्यांनी व्हिडिओ बघा. विश्वदीप, विश्वदीप, काय झालं विश्वदीप? विश्वदीप दादा हसत आहे बा आपल्या जोरजोरात. माझ्याकडे कॅल्क्युलेटर नाही तर मी फोनच वापरते. हो का ग? बापरे, लाईक केला आहे. शॉर्टकट एवढे नाव छोटे अमरावती. हो, मी पण म्हटलं हे कोणतं गाव आहे बा. तुम्ही किती जण आहे तुम्ही? मी ठेवते आहे चहा. ठेवा ठेवा, सगळ्यांसाठी ठेवा. 13 जण आहेत बा आज. आज जास्त गर्दी नाही आहे, आज जास्त गर्दी नाही आहे. तेच तर आज कुठे गेले तेच मला विचार येत आहे. आज नवीन व्हिडिओ टाकणार आहे का? हो महेश दादा, महेश दादा डेली व्हिडिओ राहतात. लॉंग व्हिडिओ नसले पण शॉर्ट व्हिडिओ नक्की डेली 5-6 व्हिडिओ डेली राहतात. 4 वाजता मी अपलोड करते, तर नक्की बघा महेश दादा, सबस्क्राईब पण करा. फक्त आमच्या कॉलेज एक्झामच्या टाइमला खूप स्ट्रिक्ट होऊन जातं. हो का ग? नितीन दादा पण आलेले आहे. MS 17, मी पण येतो चहा प्यायला. हो या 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 दादा या. सुजाता ताई, मला बोर्नव्हिटा दूध. सुजाता ताई, हिच्यासाठी कमेंट नाही आली दादा मला. जाय रे तिकडे, आपले तोंड काळ कर. जा जाय जाय जा. राधा, तू फोन कॉलेजमध्ये फोन अलाव नाही. गिरगावचं दूध होय. अरे बापरे, हो काय ग? कुठं गेले बाप्पा सगळे? लाईव्हला उपस्थिती नाही. कुठं गेले आज बघणारे दादा ताई वगैरे? कुठं बिझी आहेत का? गेले का कुठं? मला पण जायचं होतं बाहेर. अगं मला फॉर्म भरायला जायचं होता, 2 दिवस झाले. आमच्या कॉलेज चालत पण. हो का ग? काय जेवली मग तू आज? काय जेवली काय तू आज?
आम्ही इथे आहे हो, आम्ही कुठं गेलो नाही. दोडका. हो का ग? मला नाही आवडत दोडके दाडके. माहित नाही का म्हणतो. खूप लोक आवडीने खातात दोडकं वगैरे ते डाळ टाकून, पण मला ते आवडतच नाही. ते डाळ टाकलेला पदार्थ मला आवडतच नाही, अजिबात नाही आवडत. ते खूप जणांना आवडते, पण ते हेही म्हणतात हे टाक ते टाक, हट, मी नाही टाकत म्हणतात. कारले आवडते का? कारले आवडते, पण त्याच्यात काही ऍड केली तू ना का ते नाही आवडत मग. 5 नंबर लाईक केलेला आहे गणेश दादा, धन्यवाद. काय म्हणता, पाऊस वगैरे आहे का नाही तिकडे? बोर्नव्हिटा ऍड करून टाक कारले. कधी पाहिली का, खाल्ली का तू? बोर्नव्हिटा ऍड करून कारले खाल्ली का तू कधी? तू खाय पहिले आणि मग आम्हाला सांग कसे लागते तर. प्रताप दादा आलेले आहे. शीतल ताई अभिनंदन, अशीच दिवसेंदिवस प्रगती होत राहो हीच सदिच्छा. धन्यवाद दादा, तुमचं पण खूप खूप धन्यवाद. आणि तुमचं पण लवकरच लवकर होणार आहे दादा, <coughs> सगळ्यांचं होणार आहे. तुम्हाला पण मी शुभेच्छा देते, तुमचं पण लवकरात लवकर मोनो हो चॅनल. जय शिवराय दादा. कमेंट करा, प्रत्येकाने कमेंट करत चला, लाईक डन करत चला. आज कुठं गेले आहेत दादा सगळे? <coughs> सुजाता ताई, केला का नाही चहा? राधा, तुमच्या कॉलेजमध्ये मी टीचरला सांगते, तुमचे विद्यार्थी कॉलेजमध्ये फोन आणतात. सांगा सांगा. आ? हो तर तू येत आ तेच समोरच्या का?
हो, ते वाला.
हो का? तुला कसं माहित? तू तिकडून आली?
हो, तिथूनच येतो मी.
हो का? थांब.
जा लवकर.
हो हो हो, ठीक आहे, ठीक.
Income tax.
आधार कार्ड झेरॉक्स आहे का तर माहित नाही, काढून ठेवते मी.
अजून ते हे कुठे आहे?
काय?
Caste certificate.
आहे माझ्याकडे. धन्यवाद ताई. हो हो दादा हो, लाईक डन केलेलं आहे. आपले दादा आलेले आहे DRS fitness. तुमचं पण व्हिडिओ, तुम्ही आपले व्हिडिओ बनवा स्वतःचे. जेवण झालं का? हो दादा. आली आहे तुमची मुलगी, तिला लाईव्ह वर बोलू नका. आम्ही आमच्या कॉलेजला काही पण प्रताप करू शकतो, काही पण प्रताप करू शकतो, कोणी काही बोलत नाही. जा <coughs> बेटा जा.
जा बेटा जा. चालू आहे का? जाऊ का मी पटकन?
हो.
हा?
हो, पण
पाऊस येत आहे ना?
हो.
छत्री घेऊन जाते ना.
बुरतो, बुरतो.
छत्री घेऊन जाते ना.
मम्मी, थांब मम्मी.
हो, होते होते, सगळ्यांचं होते.
मम्मी, बॅटर बॅटर हात दे.
आहे थोडस. आम्ही आमच्या कॉलेजला काही प्रताप करू शकतो.
मम्मी, लवकर बनवून घे.
मी नाही का नेट कॅफेवर जात आहे. नेट कॅफे, हिचा फॉर्म भरायचा आहे ना.
मम्मा.
जा ना तू, हात पाय तर धू पहिले.
बनवतो घे मम्मी, एकदम माहिती आहे ना, लवकर येतो.
कुठलं कॉलेज आहे? संजीवनी ताई, ही राधा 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 आहे.
तू मेरे की राणी.
राधा आहे. जा बरं तू हँडवॉश कर बरं सगळं. पहिले बनवून देऊ आणि ते बंद झालं तर मग?
अरे, लवकर बनवून माव्यावाला.
15 ऑगस्ट पासूनच काऊन? आता काऊन नाही? चला.
लवकर मम्मा.
काही कमेंट मला दिसत नाही.
काय ग?
बापा बापा, ए ए ए, अटकावून ठेव, अटकावून ठेव ते सगळं.
नाही, मग आम्हाला लटकवायचं आहे गं.
बाजूला बाजूला ठेव, फेकू नको काही. सगळं बरोबर सकाळी दिसलं पाहिजे. प्रॅक्टिस चालू आहे हो का? सगळं बरोबर व्यवस्थित. हो तर ठीक आहे ना. जाऊ का पहिले?
अजून कोणतं पार्सल आला?
जाऊ का पहिले सांग.
हो, लवकर.
चला बा, मी आता येते, हिचा फॉर्म भरून येते. कसे आहेत यशवंत पिल्लेवार दादा? मस्त आहे मी. मच्छर धावल्यावर ऍसिड लावावे, चावल्यावर ऍसिड. बाई बाई.
मम्मी, माझ्या मधमाखी चावते ना, मधमाखीचे डंक राहते इथं, त्याला मधमाखीचा डंकला काढायचं जिथं आहे इथं. मग नाही का तिथं पेट्रोल टाकायचं तर थंड थंड वाटते. अजून नाही का 2 मिनिटामध्ये.
टाकशील नको कधी पेट्रोल ही. शुभम दादा. चला, मी हिला डोसा बनवून देते आणि तो फॉर्म भरून येते बाबा. जा तू ये पटकन. मच्छरवालेवर गुड नाईट लावा. आदित्य, नमस्कार सुजाता ताई, कमेंट की जय हो. चल जा पटकन ये, हातपाय धुवून ये लवकर. महेश गोरे दादा, जय शिवराय. नकली झुमके बापा, नकली नाही तर का? तर कुठून असली आणू बाबा मी? असली कुठून आणू? असली कुठून आणू? नकली नाही तर का? सगळं नकली घालावं लागते. तुम्ही पहिले एक वेळा असली, तुम्ही आता आपला चॅनल उघडा आणि तिथं सोन्याचं प्रमोशन करा.
आम्ही नकलीच घालतो. सोनं नाही माझ्याकडे दादा. हेडफोन लावून ऐकत आहे. सोनं नाही आहे माझ्याकडे. मी नकली घालते दादा, सगळं नकली घालते मी. सोनाराच्या दुकानातून. सोनाराच्या दुकानात तर तुम्ही काम करता का? तुम्ही काम करता का सोनाराच्या दुकानात? सोनाराच्या दुकानात आहात का तुम्ही? नकली नाही. आता तुम्हाला असली झुमके दाखवून काय करायचे आहे? असली झुमके तुम्हाला दाखवून काय करायचं आहे? नकली झुमके छान आहेत व दुकानामधून आणा ना. मी माझं स्वतः सोनार आहे. तुम्ही स्वतः सोनार आहात म्हणून तुम्ही असली झुमके, नकली झुमके तुमच्याकडून घ्यायचे का आम्ही असली झुमके? ताई, खुद काम आहे का? केस विंचरायला, वेणी घालायला वेळ नाही. खूप काम आहेत मला. केस तर विंचरले आहेत ना? सोन पाण्याचा भावने भेटीत असेल तर सांगा. नाही तर ते कालपासूनचे तेच म्हणतात, नकली असली. सोन्याचं इकडे दाखवून काय करायचं आहे? सोन्याचं जरी कोणाकडे असेल तर तुम्हाला का म्हणून दाखवतील का हे माझे असली झुमके आहे? तेवढं शो नाही करत आम्ही. आम्ही शो नाही करत दादा. आमच्याकडे असलं तरी पण आम्ही शो नाही करत. आणि इकडे शो करून काय फायदा आहे का? चालू आहे, चालू आहे. आहे की नाही? आता तुम्ही म्हणता का नकली आहे, तर हो, नकलीच आहेत ना. असली आम्ही घालत नाही. आमच्याकडे असे नाही तरी आम्ही दाखवत नाही. आहे की नाही? माझं सोन्यापेक्षा प्युअर गोल्ड म्हणजे माझा मोबाईल. त्यांचं हे सुरू आहे, असली आहे का, नकली आहे का, सोनं आहे का? सोन्याचं काय करायचं आहे सांगा बरं. ओ ताई, तेवढं तर माहित आहे, रात्री झोपताना गॅस बंद करून झोपावं म्हणून, तेवढं तर माहित आहे. तेवढं तर काळजी घेतो ताई आम्ही.
तेवढी काळजी घेत असतो आम्ही, तेवढं तर माहित आहे आम्हाला. कोणाचं माहित नाही, पण तुझ्या नक्की झाला आहे राधा. ऋषी, अक्षय दादा, हो काय? आज पण डोसा का? हो, कालचं वाचलेलं आहे ना. तिला तर रोजच द्यान तरी ते नाही नाही म्हणणार. रोज द्यान तरी ते नाही म्हणणार, नको द्या म्हणून. मोबाईल बॉडी पार्ट रोजच मागते, रोजच असलं तरी. लिओ आला, आता सर्व सायलेंट. आला का? मोबाईल अचानक बंद झाले, खूपच कमी लोक <clears throat> मरतील असं वाटतं मला. मोबाईल अचानक बंद झाले, अच्छा, बंद झाले तर लोक मरतील असं तुम्हाला वाटत आहे. हे बघा, मस्त गरमागरम बनवलेला आहे.
झाला?
थांब थांब थांब, आणून राहिली, थांब तिकडेच थांब.
जास्त नाही पाहिजे पण. नाही ना मम्मी.
हो, तर ते हे देऊ का पूर्ण दोन्ही देऊ ना?
हो.
चटणीच देऊ, दोन्ही देऊ ना?
दोन, हो.
सांबारही देऊ ना?
हो.
नाही मरत लोक. राधा, झटपट रेसिपी सांगा ना, बटाट्याची भूक लागली आहे, घरी कोणीच नाही. मांडे कम डोसा.
करा, जेवण करा, जेवण करा. येते बा मी आता, फॉर्म भरून येते मी. हेअर, अरे बापरे, हेअर नाही वाढले ताई माझे, खूप गळतात माझे केस. माझे तर खूप गळतात केस, खूप लांब होते माझे केस, लांब होते माझे केस, गळतात खूप. तू हुशार आहेस, काही पण करशील. काही खानदेशी भाषा बोलून दाखवा. मला नाही येत बा खानदेशी, खानदेशची नाही आहे मी. कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद, धन्यवाद ताई. सुजाता ताई, तुमचे केस गळत आहे का? हो, माझे केस खूप गळतात. एवढे झाले गळून गळून, खूप जाडं, एवढा मोठा जुडा पडत होता माझा.
एवढासा पडते, एवढसा.
चला, येते मग मी तो फॉर्म भरून. जेवण तर तेच आपली, पण हे जेवण आता मग कुठले आहात? मी विदर्भाची आहे दादा. येते मग, ते फॉर्म भरून येते मी, मग भेटते मी तुमच्यासोबत. नाही, औषध तर खाऊनच राहिली आहे, पण थोडा थोडा आहे. औषध तर कालही आणली ना मी, पण थोडा थोडा आहेच. बोरचं पाणी वापरता का? हो, बोरचं पाणी वापरते. इकडे फिल्टर होते मग ते पाणी. नाही, लाडकी बहीण योजना नाही भेटत बघा. लाडकी बहीण योजना नाही भेटत बा. थांब ना, ते भाजी ना. चला चला, येते मग.
चला, येते मग. चला.